शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो मी अशी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. सकाळचं सगळं काम आवरलं. आता मी दुपारच्या जेवणामध्ये कोबीची भाजी, वरण्याची आमटी, चपाती आणि भात, शेंगदाणा चटणी असे पदार्थ केले. संध्याकाळचे सात वाजले होते. मी डी मार्टमध्ये जरा आपली ग्रोसरी खरेदी करायला बाहेर पडले. आतमध्ये काही शूटिंग न घेता आल्यामुळे मी ते काही तिथून आले मस्तपैकी bhel panipuri खायला. या तुम्ही सगळ्याजण bhel panipuri खायला. बघा भेळ किती चटपटीत दिसत आहे ना, एक नंबर आणि अतिशय चविष्ट भेळ मिळतो इथे. तिथून मी तुम्हाला मी काय काय खरेदी केले ते दाखवते डी मार्टमध्ये. मी आज आपला mahinyacha kirana भरण्यासाठी डी मार्टला गेले होते. थोडा बाजार डी मार्टमध्ये घेतला आणि थोडा आपला आमचे रेग्युलर जे किराणा माला दुकान आहे तिथून घेतला. बघा मैत्रिणी, मी बाजार काय काय केलेला आहे. हे मुलांसाठी खारे शेंगदाणे थोडे घेतले, खारे बुंदी, आपलं चिलीमिली आणि फरसाणा. आणि मी डी मार्टमधून हे तांदूळ, गहू, परत डाळी, शेंगदाणे, तूर डाळ, मूग डाळ, चवाळी, मूग, तिथे कोपऱ्यात मसूर डाळ, आपलं निरमा, हमाम साबण, हे भांड्याचे साबण, आपलं खोबरेल तेल स्टिक, अगरबत्ती. इथे मी कापूर घेतलेला आहे. आणि हा अंडाकरी मसाला हा तुम्ही रेग्युलर जेवणाला सुद्धा वापरला तरी सुद्धा चालतो. इथे रांगोळी, इथे मुलासाठी माझ्या लूज खजूर घेतलेले आहेत. तिथे मिठाच्या पिशव्या, मॅगी, मोनॅकोचे मोनॅकोचा पुडा, इथे धूप आहे आणि हा मॉम्स मॅजिकचा बिस्किटचा पुडा.
चला मैत्रिणी, मी इथेच व्हिडिओ संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like, share आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.